अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दना लागुनी, त्रिविध तापाची कराया झाडणी, भक्ता लागोनी पावसी निर्वाणी. आईचा जोगवा जोगवा मागेन, द्वैत सारुनी माळ मी घालीन, हाती बोधाचा झेंडा मी घेईन, भेदरहित वारीसी जाईन, आईचा जोगवा जोगवा मागेन. नवविध भक्तीच्या करीन नवरात्रा, दंभ सासरा सांडीन कुपात्रा, आईचा जोगवा जोगवा मागेन. पूर्ण बोधाची घेईन परडी, आशा तृष्णेच्या पाडीन दरडी, मनोविकार करीन कुरवंडी, अद्भुत रसाची भरीन दुरडी, आईचा जोगवा जोगवा मागेन. आता साजणी झाले मी निसंग, विकल्प नवऱ्याचा सोडी येला संग, काम क्रोध हे झाडी येले मांग, केला मोकळा मार्ग सुरंग, ऐसा जोगवा मागुनी ठेविला, जाऊनी महाद्वारी नवस मी फेडिला, एकपणे जनार्दन देखिला, जन्म मरणाचा फेऱ्या म्या चुकविला, आईचा जोगवा जोगवा मागेन. श्रोते हो, नाथ महाराज येथे भवानीस जन्म मरणाच्या फेऱ्यातून सुटण्याचे दान म्हणजे जोगवा मागत आहेत. परमात्म्याने जेव्हा आपली शक्ती दैवी प्रकृती हिचा अंगीकार केला तेव्हा ती शक्ती सगुण रूपात आदिशक्ती जगदंबेच्या स्वरूपात प्रगट झाली. नाथ महाराजांनी जो जन्ममरणाचे फेरे चुकवण्याचा जोगवा जगदंबेकडे मागितला आहे त्यासाठी कशा कशाचा त्याग करावा लागतो हे ते या जोगवा रूपकाद्वारे सांगत आहेत. अनादी व निर्गुण भवानी मोहरूप महिषासुराचा नाश करण्याकरता व भक्तांची त्रिविध तापातून सुटका करण्याकरता म्हणजेच झाडणी करण्याकरता सगुण रूपात प्रगट झाली आहे. जोपर्यंत परमात्मा आपल्या मूळ निर्गुण रूपात आहे तोपर्यंत भक्तांना त्याच्या पुढे आपली मागणी मागण्याची संधीच मिळत नाही. परंतु जेव्हा भक्तांची परमेश्वराला भेटण्याची उत्कंठता शिगेला पोहोचते तेव्हा त्या उत्कट भक्तीमुळे तो परमात्मा आपल्या दैवी मायेचा आविष्कार करून सगुण रूपात प्रगट होतो. हा परमात्मा आणि प्रकृती दोघेही अनादीच आहेत. हा परमात्मा या जगाचा बापही आहे आणि जगाची आईही आहे. तसेच तोच जगदंबा किंवा भवानी होय. भक्तांचे कल्याण करण्याकरता प्रत्यक्ष परमात्माच भवानी रूपात प्रगट होतो. या भवानीकडे भक्ताने जर काही दान मागितले तर ती भक्ताची इच्छा पूर्ण करते. म्हणून इथे नाथ महाराज त्या जगदंबेकडे जोगवा मागत आहेत. ही जगन्माता भवानी आपल्या भक्तांना पुन्हा मोह उत्पन्न होऊ नये आणि त्या मोहामुळे त्रिविध ताप म्हणजे कष्ट होऊ नयेत यासाठी प्रगट झाली आहे. ज्याप्रमाणे पौराणिक दाखल्यानुसार महिषासुराचा नाश करण्याकरता आई भवानी प्रगट झाली, तशी इथेही आई जगदंबा भक्तांमधील मोहरूपी महिषासुराचा नाश करण्याकरता प्रगट झाली आहे. ही प्रसन्न होण्याकरता आणखी काय काय करावे लागते हे नाथ महाराज सांगतात. खरे तर जोगवा मागण्याचा अधिकार त्याच भक्ताला प्राप्त होतो जेव्हा तो आपला देहभाव नाहीसा करून पूर्णतः त्या परमात्म्याशी एकरूप होऊन त्याच्याशी अद्वैत साधतो. म्हणजे तो जीव आणि परमात्मा हे द्वैत नाहीसे करतो. ही अद्वैतरूपी माळ मी घालीन अशी ही आराधी इथे सांगते. जशी लौकिकात आराधीन कवड्याची माळ घालते तशी ही अद्वैताची माळ घालून मी हातात ज्ञानबोधाचा झेंडा घेईन. हा ज्ञानबोधाचा झेंडा म्हणजे जीवाला आपण परमात्म्याचे स्वरूप आहोत, परमात्मा आणि आपल्यात काहीच भेद नाही हे झालेले अद्वैत ज्ञान होय. हे ज्ञान प्राप्त झाले की आपोआपच जीव भेदरहित होऊन जगदंबेची अभेद रूपाने वारी करू शकतो. नवरात्रात जगदंबेची पूजा मांडताना ही आराधीन ज्ञानाची परडी भरण्याची मागणी करत आहे. कारण एका आत्मतत्वाचे ज्ञान झाले की अंतरीचा मित्र सद्भाव जागतो आणि त्यामुळे हा दुष्ट असलेला कुपात्र दंभ म्हणजे खोट्या अहंकाराचा त्याग करणे सहज शक्य होते. हे जग शाश्वत आणि खरे मानणे हाच तो खोटा अहंकार होय. त्या दंभाचा मी त्याग करेन आणि माझी संसाराची आसक्ती नाहीशी करेन असे ही आराधीन सांगते. सद्गुरूने दिलेल्या ज्ञानबोधाची परडी घेऊन ही आराधीन पूर्ण ज्ञान प्राप्त करून घेईल आणि परमात्मा प्राप्तीस अडथळे आणणाऱ्या आशा व तृष्णारूपी उंचवटे म्हणजे दरडी मोडून टाकीन असे सांगते. मनातील विकार या जगदंबेवरून ओवाळून टाकीन म्हणजे नष्ट करेन आणि परमात्मरूपी अद्भुत रसाने म्हणजे ब्रह्मरसाने माझी देहरूपी दुर्डी भरीन. ज्ञानाने सर्व अंधकार आणि दंभ नाहीसा झाला असल्याने ही आराधीन निसंग झाली आहे, स्वतंत्र झाली आहे. तिने तिचा विकल्परूपी नवरा याची संगत सोडून दिली आहे आणि कामक्रोधरूपी दुष्टांना झोडपून हाकलून लावले आहे. याप्रमाणे त्या जगदंबेस जोगवारूपी ज्ञान मागून तिने देवीच्या महाद्वारात नवस फेडला आणि परमात्मरूपी सद्गुरू पाहिला आणि जन्म मरणाचा फेराही चुकविला.